कृषी पर्यटन संकल्पनेसाठी शेतीकडे व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे, प्राध्यापिका डॉक्टर धनश्री निगडे. भारत हा कृषीप्रधान देश असून देशाच्या विकासामध्ये शेतीचा प्रमुख वाटा आहे. कृषी व्यवसाय हा भारतीय संस्कृतीचा अविभाज्य अंग असून शेतकऱ्यांसाठी शेती ही केवळ उपजीविका नसून जीवनशैली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी शेतीकडे व्यवसाय म्हणून बघणं गरजेचं झालंय. कारण बदलत्या वातावरणामुळे होणारे शेतमालाचे नुकसान, कमी उत्पादन, त्यातच शेती उत्पादनाला मिळणारा कमी हमीभाव असं असलं तरी शेतीसाठी लागणारा खर्च मात्र वाढत आहे. यासाठी शेतकऱ्यांच्या विकासासाठी कृषी पर्यटन संकल्पनेसाठी शेतीकडे व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे, असे मत भारती विद्यापीठाचे लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय कडेगावच्या सहाय्यक विस्तार शिक्षण विभाग प्राध्यापिका डॉक्टर धनश्री निगडे यांनी व्यक्त केले. त्या पुढे म्हणाल्या की शेतमालाला मिळणाऱ्या कमी अधिक भावामुळे शेतकऱ्याला निश्चित असे उत्पन्न मिळत नाही व त्यासाठी पूरक व्यवसायाची जोड देणं आवश्यक ठरतं. शेतीच्या पारंपरिक पूरक व्यवसायाबरोबर शाश्वत उपाय म्हणून कृषी पर्यटन हा एक उत्तम पर्याय म्हणता येईल. कृषी पर्यटनाच्या माध्यमातून शेतकरी आपली शेती फायदेशीर, किफायतशीर आणि प्रयोगशील करू शकतात. म्हणूनच आजच्या काळात शेतकऱ्यांना कृषी पर्यटनासारख्या व्यवसायाची संधी उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. वाढत्या शहरीकरणामुळे लोकांचे जनजीवन अतिशय धावपळीचे आणि दगदगीचं झालंय. त्यामुळे शहरातील नागरिक दैनंदिन ताणतणाव कमी करण्यासाठी गावातील निसर्ग आणि शेतीतील शांत ठिकाणाकडे वळत आहेत. शहरी भागातील नव्या पिढीला जुन्या ग्रामीण संस्कृतीची ओळख करून देण्याबरोबरच खेड्यातील शेतकरी वर्गाला उत्पादन, रोजगार व अर्थसहाय्य मिळवून देण्याचा व्यापक दृष्टिकोन म्हणजे कृषी पर्यटन होय. शेती आणि पर्यटन यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे कृषी पर्यटन होय. कृषी पर्यटन ही भारतीय पर्यटन उद्योगातील नवीनतम संकल्पना आहे. सोळा मे हा दिवस जागतिक कृषी पर्यटन दिन म्हणून साजरा केला जातो. सुनियोजित पर्यटनाचे अनेक फायदे आहेत. कृषी पर्यटन हा व्यवसाय विकसित होताना शेतकऱ्यांना त्याचा जास्त फायदा तर होतच आहे, शिवाय ज्या भागांमध्ये, गावांमध्ये कृषी पर्यटन केंद्र सुरू झालंय त्या परिसरातील स्थानिक उद्योगांना देखील चांगली चालना मिळत आहे. गावात अनेकांना रोजगार मिळत आहे. शेतकऱ्यांना शेतमालासह थेट बाजारपेठ उपलब्ध होत आहे. कृषी पर्यटन हे शेतकऱ्यांसाठी नगदी पीक बनू शकते आणि ग्रामीण रोजगार निर्मितीचं साधन देखील बनू शकते. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.